नमस्कार. सौरभ हा नैनाला खूपच ब्लॅकमेल करत असतो. सौरभ नैनाला म्हणत असतो, नैना हे बघ, मी तुला खूप वेळ दिला, खूप तुला वेळ दिल्यानंतरसुद्धा तू मला पैसे काही केल्या देत नाही आहेस. तेव्हा नैना बोलते, सौरभ मी तुझ्यासमोर हात जोडते, हवं तर तुझ्या पाया पडते, प्लीज मी कुठनं आणू पैसे? अरे नाही आहेत माझ्याजवळ पैसे, प्लीज समजून घे ना, असं नको ना करूस. अरे तुझ्या अशा वागण्यामुळे जर का राहुलला संशय आला तर राहुल काही केल्या मला सोडणार नाही. आणि तेवढ्यात राहुलची गाडी तिथून जात असते आणि राहुलचं लक्ष नैनावरती पडतं. नैना सौरभसमोर हात जोडून असते. तेवढ्यात नैनाची सुद्धा नजर राहुलवरती पडते आणि नैना खूपच घाबरते. इकडे कला मात्र अद्वैतची खूपच खिल्ली उडवत असते. ती म्हणत असते, काल रात्री. तेव्हा लगेच अद्वैत म्हणतो, काल रात्री असं काय झालं मला सांगशील का? तेव्हा कला म्हणते, काल रात्री अरे माझ्या मोबाईलची बॅटरीच संपली, माझा चार्जर कुठे आहे तोच सापडत नाही आहे. हे ऐकून अद्वैतला खूपच राग आलेला असतो आणि अद्वैत तिथून निघून गेलेला असतो. अद्वैत निघून गेल्यानंतर कला स्वतःशीच म्हणते, चांदेकरची आता खिल्ली उडवायची, चांदेकरला आता चांगलाच धडा शिकवायचा, खूपच घाबरलेला आहे तो.